तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या कामावरचा शेवटचा दिवस, कारण आज आप आज आहे शनिवार, आज कामावरचा शेवटचा दिवस. उद्यापासून मित्रांनो आपल्याला लागणार आहे दिवाळीच्या सुट्ट्या. तर मित्रांनो, आज शेवटचा दिवस, आज एकदम स्पेशल दिवस कामावर. आजचा दिवस कसा जाईल काय माहित. तर चला मित्रांनो, जाऊया कामावर. मी तयार झालेलो आहे, आपण बघू शकता. निघालो आता मी कामावर. चला मग काय मित्रांनो, मी आलो आता एका रोडवर. आता जाऊया नंबर एक पैकी एक नाश्ता करूया, निवांत बसून नाश्ता करून जाऊया कामावर. चला तर मित्रांनो, आपल्याला मागवलेलं आहे पॅटीस. मी डेली मागवतो पोहे, कारण आज पोहे संपल्यामुळे आपल्याला दिलेलं आहे पॅटीस. चला पॅटीस पण खाऊन बघूया कसं आहे काय नाही तुम्हाला सांगतो मी. अशा प्रकारे मित्रांनो आपला नाश्ता झालेला आहे. आज आपण नाश्त्यामध्ये खाल्लेले आहे पॅटीस. सध्या चांगला होता, काय थोडा खराब नव्हता, पण कसं सकाळी सकाळी मित्रांनो नाश्ता म्हणलं की डोक्यात एकदम फास्ट विचार येते म्हणजे पोहे. तर पोहे आज संपले होते, तर आपण पॅटीस खाल्लं. चला असू द्या, परत येऊया आपल्या आजचा आपला कामाचा शेवटचा दिवस. तर मित्रांनो, आज आपल्या कामाचा किंवा कंपनीतला शेवटचा दिवस. त्यानंतर आपल्याला दिवाळीला लागणार सात आठ दिवस सुट्ट्या. तर अशा प्रकारे मित्रांनो मी आलो आहे कंपनीच्या गेट जवळ. तर चला इथं व्हिडिओ बंद करूया, कारण मोबाईल आपल्याला आतमध्ये अलाउड आहे, पण इथं व्हिडिओ किंवा फोटो काढण्यास आपल्याला परमिशन नाही. त्यासाठी मित्रांनो मी व्हिडिओ बंद करतो आता. नंतर भेटूया दुपारी लंच टाइम मध्ये. चला हॅलो गाईज, तर मित्रांनो आम्हाला आहे दुपारची जेवणाची सुट्टी. हा आमचा मित्र सूरज, कंपनीमध्ये आम्ही एकत्र काम करतो. तर आता झाले दुपारची जेवणाची सुट्टी. तर मित्रांनो काय नाही, आज निवांत काम आहे. आम्हाला वाटलं रेग्युलर सारखं फास्ट काम असतंय, पण आज कसं आहे मॅन पॉवर कमी असल्यामुळं कंपनीत काय कामाचा लोड नाही, काय नाही. आणि सांगायचं म्हणलं तर निम्म मॅन पॉवर गेला गावाकडे दिवाळीला. त्याच्यासाठी काय निवांत काम आहे. आजचा दिवस काढायचं, आपण पण जायचं उद्या आपल्या गावाकडे. तर चला जेवण करूया, मग भेटूया तुम्हाला.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण ते झालं. आम्ही गेलो सैराट बिर्याणीला, सैराट बिर्याणी खायला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.